नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. सांगलीतील प्रभाग क्रमांक अठरामधील कालिका मंदिर परिसर, गंगोत्री नगर, कुंभार प्लॉट, सिद्धिविनायक कॉलनी, अनमोल कॉलनी आदी परिसरात पावसाचं पाणी रस्त्यासह घरांच्या आजूबाजूला तुंबून राहिलं असतानाही महापालिका प्रशासनाकडून कोणतीही उपाययोजना होत नसल्यानं या भागाचे माजी नगरसेवक अभिजीत भोसले आणि स्थानिक नागरिक आक्रमक झालेत. दरम्यान संपूर्ण प्रशासन टक्केवारीच्या खेळात अडकलं असून नागरिकांच्या प्रश्नांशी त्यांना देणं घेणं राहिलेलं नाही. अशा तऱ्हेचा भ्रष्ट कारभार चालू असून चार दिवसात यात सुधारणा न झाल्यास हेच दूषित पाणी आयुक्तांसह इतर जबाबदार अधिकाऱ्यांच्या केबिनमध्ये घुसून ओतू, असा इशारा माजी नगरसेवक अभिजीत भोसले यांनी आज पत्रकार परिषदेत दिलाय. त्यांनी याच दूषित पाण्यामध्ये उभं राहून आज पत्रकार परिषद घेतली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते रजाक नाईक आदींसह परिसरातील नागरिक उपस्थित होते. पाहूया.
तुम्ही ते होंडा शोरूमला लागून गाडी आहे की नाही? होंडा शोरूम लागून रस्ता आहे. होंडा शोरूम पशी या तुम्ही, तिथे या आणि मला हे करा.
फक्त सांगतात झालंय म्हणून.
हा, ऑगस्ट सप्टेंबर महिना आला तरी तुम्ही क्रॉसपाईपच्या वर्क ऑर्डर देत नाही. इथं क्रॉसपाईप टाकून गेले, पाणी काढायचं म्हणलं रोड क्रॉस कसा करायचा? क्रॉसपाईप टाकायला आज तुमचे प्रेस घेणार म्हटल्यानंतर सकाळी येऊन तिथे दोन पाईपा टाकून गेलं. हा, मग जर तितकं करून भांडूनच मिळवायचं का? आम्ही आमच्या जगण्याचे अधिकार मिळवायला भांडायला पाहिजे तुमच्याशी. जिल्हाधिकारी प्रभारी चार्ज आहे, परंतु त्या काम करायला तयार नाहीत. आणि त्या काम करायला तयार नसताना शिल्पा दरेकर मॅडमला म्हणलं की तुमच्या जेवढं चार्जमध्ये बसतंय, तुम्हाला जेवढे अधिकार आहेत तेवढ्या अधिकार तरी तुम्ही काम करा. तर दरेकर मॅडम काम करायला तयार नाहीत. वैभव साबळे म्हणतात आमच्या प्रोव्हिजन संपल्यात. आमच्या महिला भगिनी उभा राहिल्यात, आया मावशी आहेत आमच्या, त्या सगळ्या महिलांनी तुमच्या समोर आला, तुम्हाला घेऊन यायला लागलं पत्रकारांना इकडे यायचं म्हणल्यानंतर हे येऊ जाऊ शकत नाही, ही परिस्थिती आहे. मग आयुक्तांच्या समोर आम्ही आता फक्त जाऊन डोकं आपटच राहिले. हा, ह्या अशा परिस्थितीत जर आयुक्त काम करणार असेल, आयुक्तांना जर ग्राउंड रिपोर्ट माहीत असतील तर I A S, I am smart, I am superior असं नसते होत. आय आयुक्तांना ग्राउंड Work पाहिजेत.
Damage only.
ग्राउंड वर्क काय आहे? ग्राउंड साडेतीनशे कोटी का लगेच उद्या निर्माण होणार नाहीत, परंतु त्यासाठी तुम्ही वर्ल्ड बँकेबरोबर तयारी करत असाल किंवा शासनाकडे पाठपुरावा करत असाल, पण आजचं जगणं तरी सुसह्य झालं पाहिजे ना. आज ते तुम्हाला सुसह्य करायला तुमच्याकडे प्रोव्हिजन्स नसतील तर वैभव साबळे, शुभम गुप्ता, रविकांत अडसूळ, शिल्पा दरेकर मॅडम आणि जिल्हाधिकारी राजा दयानिधी, आम्हाला तुम्हाला म्हणायचं आमच्या जगण्यासाठीच्या प्रोव्हिजन तुमच्या बजेटमध्ये पाहिजे. तुमच्या प्रोव्हिजननुसार आमचं जगणं असणार नाही.
तुमच्या प्रोव्हिजन झाल्या आणि त्या तुमच्या प्रोव्हिजननुसार आमचं जगणं करा असं होणार नाही. वैभव साबळेंना फोन उचलायला जमत नाही. आयुक्त फोन स्विच ऑफ करून गेले आठवडाभर रजेवरती. रविकांत अडसूळ खाली आदेश येतात, खाली म्हणतात आमच्याकडे प्रोव्हिजन नाही. ही परिस्थिती आहे, यंत्रणा नाही.
यंत्रणा नाही.
ही महानगरपालिकेची अवस्था गेल्या एक वर्षामध्ये प्रशासनाकडे कारभार आल्यापासून सगळ्यात वर्स्ट आहे. भयानक वाईट परिस्थितीमध्ये महानगरपालिका प्रशासन काम करते. तेव्हा काही ना काहीतरी प्रोव्हिजन द्या, क्रॉसपाईप द्या, हा जेसीबी द्या, पोकलँड द्या.
फक्त नावाला म्हणून दिले नावाला.
एक जेसीबी पाठवला, त्या जेसीबीचा टायर व्यवस्थित नाही, डिझेल संपलं म्हणून एका तासात गेला तो. डिझेलची प्रोव्हिजन देत नाही ते लोक. प्रशासन काम करते. अहो तुमच्या जेसीबी मध्ये महानगरपालिकेच्या डिझेल मिळत नसेल तर कशाचं महानगरपालिका चालवायला कसला प्रशासक आहे तुम्ही? तुमच्या प्रशासनावरती छीतू करायची वेळ आली, निषेध आहे तुमच्या प्रशासनाचा, धिक्कार आहे. अशा पद्धतीचा बेका निष्क्रिय आणि बेनकामाचा आयुक्त, उपायुक्त, अतिरिक्त आयुक्त आणि ही सगळी यंत्रणा काही उपयोगाची नाही. नागरिकांसाठी तुम्ही नसाल तर तुम्ही नालायक आहात हे मी निश्चितपणे सांगतो.
महापालिका प्रशासनाचा महापालिका प्रशासनाचा
धिक्कार असो, धिक्कार असो. हे जगणं बघा याचं
धिक्कार असो,
नालायक महापालिका प्रशासनाचा, नालायक महापालिका प्रशासनाचा,
धिक्कार असो, धिक्कार असो,
गोष्ट की चालू जरा बोल नका.
बेजबाबदार वागणाऱ्या आयुक्तांचा, बेजबाबदार वागणाऱ्या आयुक्तांचा, बेजबाबदार वागणाऱ्या उपायुक्त अतिरिक्त आयुक्तांचा, बेजबाबदार वागणाऱ्या उपायुक्त अतिरिक्त आयुक्तांचा
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. महापालिका प्रशासनाचा, महापालिका प्रशासनाचा, महापालिका आयुक्तांचा, महापालिका उपायुक्तांचा, महापालिका सर्व अधिकाऱ्यांचा, महापालिका आरोग्य अधिकाऱ्यांचा.
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. प्रभाग क्रमांक अठरा मधील कालिका मंदिर परिसर असेल, अनमोल कॉलनी असेल, सिद्धविनायक सिद्धविनायक कॉलनी असेल, गंगोत्री नगर असेल, भंगार बाजार परिसर असेल, या संपूर्ण परिसरामध्ये जे पाणी साठलंय हे संपूर्ण प्रशासनाचं पाप आहे. या परिसरात पाणी नव्हतं अशातला भाग नाही, परंतु पाणी रस्त्यावर येणं आणि नागरिकांना वहिवाट करणं सुद्धा अडचणीचं होणं हे अगदी घडत नव्हतं. या अगोदर सुद्धा तीन वर्षापूर्वी ज्या वेळेला पाणी आलं होतं त्यावेळेला इथं समोर नागरिक आहेत, त्या नागरिकांच्या घरात सुद्धा पाणी गेल्याची उदाहरणं होती. परंतु त्यानंतर आम्ही स्वतः त्यावेळेचे तत्कालीन आयुक्त नितीन कापडणीस आणि त्यानंतर सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाने यांच्यासोबत राहून आम्ही स्वतः उभं राहून जागेवरती काम करून त्या ठिकाणचं पाणी काढलं होतं. परंतु कधी कोणाच्या घरादारात पाणी जाणं आणि रस्त्यावर पाणी जाणं घडत नव्हतं. परंतु गेले एक वर्षापासून जे प्रशासन काम करत आहे तर प्रशासनाला जनतेचं सोयरसुतक नाही, नागरिकांशी देणं घेणं नाही, अशा पद्धतीचा कारभार त्या प्रशासनानं हाकला आहे. यामध्ये शुभम गुप्ता असतील, गेले आठ दिवस रजेवरती आहेत, फोन स्विच ऑफ आहे. त्यांना गेले पंधरा दिवस मी सांगतोय, साहेब इथं अडचणीची परिस्थिती आहे, या ठिकाणी काम करणं प्रचंड गरजेचं आहे. मुरुम असेल, जेसीबी असेल, पोकलँड मशीन्स असतील, क्रॉसपाईप असतील, या ठिकाणी जागेवरती काम करा अशा पद्धती विनंती करून घेऊन त्यांच्यावरती त्यांचा रिप्लाय पॉझिटिव्ह असला तरी खाली यंत्रणेकडं अजिबात काम नाही, शून्य काम आहे. वैभव साबळे उपायुक्त फोन उचलत नाहीत, दरेकर मॅडम जबाबदारी घ्यायला तयार नाहीत, अतिरिक्त आयुक्त फोन उचलत असतील, जबाबदारी बोलत असतील तरी यंत्रणा मात्र खाली त्यांना प्रतिसाद देत नाही. अशा पद्धतीचा महानगरपालिका प्रशासनाचा गलतान कारभार, आरोग्य अधिकारी जागेवर दिसत नाहीत, कधी जागेवर येऊन पाणी केलेलं नाही, नागरिकांच्या आरोग्याशी त्यांना देणं घेणं नाही. हे संपूर्ण प्रशासन हे केवळ आणि केवळ टक्केवारीच्या खेळात अडकले आणि त्यांना नागरिकांशी देणं घेणं राहिलेलं नाही. अशा पद्धतीचा भ्रष्ट कारभार या प्रशासनाकडून चालू आहे. आणि याच पद्धतीच्या बातम्या देखील आता आपल्याला येतात की पूर्वी सुद्धा काय केलं आणि आता सुद्धा काय घडते.
हे सगळं जर असंच चालू राहिलं तर आम्ही या नागरिकांच्या वतीनं त्यांना इशारा देतोय की चार दिवसात जर आम्हाला उत्तर नाही मिळालं आणि आमच्या पद्धतीने यंत्रणा नाही राबली तर आम्ही आपल्या पुतळ्यांना इथं अभिषेक घालू आणि हेच पाणी आपल्या टेबलवरती आणून ओतायला सुद्धा कमी करणार नाही. आयुक्त साहेब, जागं व्हा. लोकांच्या देण्याघेण्यासाठी तुमची बजेट, तुमची यंत्रणा जबाबदार असली पाहिजे. तुमची यंत्रणा सांगते आमच्याकडे प्रोव्हिजन नाही. तुमच्या प्रोव्हिजननुसार आम्ही जगणार नाही. आमच्या जगण्यानुसार तुम्हाला प्रोव्हिजन करावे लागतील आणि करणार नसाल तर ते आम्ही करून घेऊ, तेवढे सक्षम नक्की आहोत आयुक्त साहेब. केबिनमध्ये घुसायला सुद्धा कमी करणार नाही आयुक्त साहेब. तुमच्या तुमच्या आयुक्तांच्या, उपायुक्तांच्या आणि अतिरिक्त आयुक्तांच्या कुणाच्या केबिनमध्ये घुसायला कमी करणार नाही. ही ताकद आम्हाला संविधानाने दिली आहे. निश्चित सांगतो आयुक्त साहेब, तुम्हाला कुठेही संविधानाने दिलेल्या ताकदीचा वापर करताना आम्ही कमी पडणार नाही. तुम्हाला आयुक्त म्हणून तुमच्या जबाबदारीचं भान आणि जाण या दोन्ही गोष्टी येत्या काळात आम्ही दाखवून देऊ.